हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत झटपट लाल मसूरच्या फोडणीचे वरण. तर हे लाल मसूरची डाळ आहे, अतिशय चविष्ट असे हे झटपट वरण बनते. तर तुम्ही नेहमी कालवण बनवत असताना किंवा सुकी डाळ वगैरे बनवत असताना तर अशा पद्धतीने लाल मसूरचे फोडणीचे वरण करून पहा, अतिशय भन्नाट चवीचे लागते. गरमागरम वरण भात आणि लोणचं पापड, आहा हा, खूपच भन्नाट हे टेस्ट लागते. तर बनवायला साधी सोपी खूप रेसिपी आहे नेहमीप्रमाणेच. तुम्ही जर कोणी नवीन असेल, पहिल्यांदा चॅनलवर आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी लाल मसूरची डाळ स्वच्छ धुवून शिजवून घेतली आहे. तर ही मी पातेल्यामध्ये म्हणजे टोपामध्येच ही डाळ शिजवून घेतली आहे. कुकरला लावली तर एक शिट्टी काढायची, एक शिट्टीमध्ये ही डाळ चांगली मऊ शिजली जाते आणि लाल मसूरची डाळ लगेच शिजली जाते, अतिशय मऊसूद अशी ही शिजून होते. तर हे पहा, मस्त आपण इथे डाळ शिजवून घेतली आणि सोबत मी एक टोमॅटोसुद्धा टाकलेला शिजण्यासाठी, म्हणजेच डाळीसोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊ शिजला जातो. तर इथे मी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, अद्रक आणि लसूण किसून घेतले बारीक किसणीने. आपल्याला पेस्ट टाकायची नाही आहे, किसून टाकायचे म्हणजे फोडणीचे वरण अतिशय चविष्ट बनते. चार हिरव्या मिरच्या घेतलेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण पाणी गरम करून घ्यायचे एक साईडला, म्हणजे यामध्ये टाकण्यासाठी. तर इथे कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले. आता आपण फोडणी करूया. तर तेल गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. फोडणी एकदम जबरदस्त कडक बसली की वरण बोलायलाच नको, एवढं जबरदस्त बनतं. तर तेल चांगलं तापलं की मोहरी टाकून घ्यायची आहे. आता मोहरी छान तडतडती आहे. तर नेहमी फोडणी करताना मोहरी छान फुटू द्यायची आहे, म्हणजे आपण ज्या भाज्या बनवतो, वरण बनवतो ते अतिशय चविष्ट होतं, असं कचकच लागत नाही, मोहरी कच्ची राहत नाही, छान तिला फुटू द्यायची आहे. त्याच्यानंतर टाकायचे अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. आता आपण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा परतवून घेऊयात आणि त्याच्यासोबतच टाकूया अद्रक लसूण, म्हणजे ते सुद्धा कांद्यासोबत भाजलं जाईल. तर हे सर्व आपण आता भाजून घेऊयात. आहा हा, काय खमंग सुगंध येतोय फोडणीचा. तर असं हे वेगळ्या पद्धतीचं वरण तुम्ही केव्हा बनवले का नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण सगळ्यात शेवटी इथे ज्या उभ्या चिरून मिरच्या घेतलेल्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. तर मी मिरचीला मधून कट मारून घेतला आहे आणि चिरून अशाच उभ्या टाकलेल्या आहेत. आता हे सर्व आपण परतवून घेऊयात. तर मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. हे वरण थोडंसं तिखट असं छान लागतं.
तर आता आपण इथे कांदा छान सोनेरी रंगावर परतवून घेतला आहे. अतिशय जास्त त्याला भाजून घ्यायचा नाही आहे, हलकासा कलर चेंज होईपर्यंतच भाजून घ्यायचे. तर कांदा चांगला भाजून झाला आहे. याच्यामध्ये टाकूया पाव चमचा हळद आणि पाव चमचा धना पावडर. आता इथे पहा, मी काहीही मसाले वापरलेले नाही आहेत, फक्त आणि फक्त पाव चमचा हळद आणि पाव चमचा धनेची पावडर टाकलेली आहे. तर अतिशय मस्त असं चटपटीत हे वरण बनतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते जिरा पावडर किंवा तुम्हाला आणखीन कोणते मसाले टाकायचे असतील तरीसुद्धा टाकू शकतात, पण मी ते साध्या सोप्या पद्धतीत एकदम ही यम्मी अशी डाळ बनवते आहे. तर जी डाळ आपण शिजवून घेतली ती टाकून घ्यायची आहे आणि छान हे आता उकळी काढायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. तर डाळ खूप घट्ट आहे, तुम्हाला किती पातळ घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करू शकतात. आणि हो, इथे पाणी गार टाकायचं नाही आहे, आपण इथे डाळीला तडका दिलेला आहे आणि हे सर्व आता मिश्रण गरम आहे, तर यामध्ये थंड पाणी टाकलं की मग ती चव जाते, त्यामुळे इथे गरमच पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी त्याच्यासाठी अगोदरच थोडं गरम करून घ्यायचे. तर खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असं मी इथे फोडणीचे वरण बनवते. तर याच्यामध्ये मी छोटा एक ग्लास पाणी टाकून घेतले. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि छान हे चार पाच मिनिटभर उकळी काढून घ्यायची, म्हणजे आणखीनच हे वरण मस्त खायला लागतं. आता टाकून घेऊया चवीनुसार मीठ आणि याला आता आपण उकळी काढूया आणि चार पाच मिनिट हे छान उकळून घेऊयात, म्हणजे आणखीनच वरण टेस्टी बनतं. तर इथे झटपट आपलं लाल मसूरच्या डाळीचे फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. डाळ शिजायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. तुम्हाला केव्हा स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला तर साधा सोपा तुम्ही इथे हे वरण आणि भात, लोणचं, पापड असा हा बेत करू शकतात. अगदी पोटभरीचं हे जेवण होतं. तर आपण आता ही गॅस बंद करून घेतला आहे. डाळ छान आपण उकळवून घेतली आहे. तर इथे पाहू शकतात मी हे डाळ सर्व बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर दिसायला जेवढी ही डाळ भन्नाट दिसते, खायला तेवढी टेस्टी यम्मी लागते. नक्की करून पहा, केलं तर आपल्याला समजतं की किती छान छान रेसिपी बनतात. तर आहे ना एकदम फक्कड अशी डाळ. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एकदा ट्राय करा. तर झटपट होणारी आपली ही चमचमीत झणझणीत अशी डाळ तयार आहे. आणखीन माझे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि रोज व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.